राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचा, राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचा.
नमस्कार, अ, आपण पाहताय Sangh Nayak News. आज आपण दौंड शहरामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी भिमथडी शिक्षण संस्थेच्या बेकायदेशीर अनधिकृत बेकायदेशीर बांधकामच्या विरोधामध्ये मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकारी यांनी आदेश काढला होता आणि या आदेशाच्या विरोधामध्ये उपोषणकर्ते आणि माहिती अधिकार कार्यकर्ता अ, विनायक माने यांनी आज या ठिकाणी भिमथडी शिक्षण संस्थेच्या समोर जो मुख्याधिकारी मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकारी यांनी जो आदेश दिला होता त्या आदेशाची या ठिकाणी त्यांनी जाहीर होळी करून या ठिकाणी त्यांनी सत्याग्रह आंदोलन त्यांचं पार पाडलेलं आहे. तर या ठिकाणी आपण अ, विनायक माने यांच्यासोबत अ, चर्चा करणार आहोत.
मी विनायक कुंडलिक माने, सामाजिक कार्यकर्ता. हे जे आजचं आंदोलन आहे, तर हे आंदोलन याच्यासाठी आहे की ही जी मागची इमारत दिसते, तर ही इमारत पाडण्यासाठी नगरपालिकेने तब्बल चार वेळा महाराष्ट्र नगर रचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम बावन्न त्रेपन्न प्रमाणे या संस्थेला नोटिसा बजावलेल्या होत्या. परंतु हे नगरपालिका नुसतेच नोटिसा बजावण्याचं काम करतात, प्रत्यक्षात काय कारवाई करत नाही. या सगळ्यात कहर म्हणजे मी जवळजवळ आज आंदोलनाचा सातवा दिवस आहे. ह्या नगरपालिकेने सहा सहा दोन हजार पंचवीस, बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी हे बांधकाम थांबवा आणि जे बेकायदेशीर बांधलेलं आहे ते काढून घ्या असं यांना नोटीस बजावलेली होती. पण ही संस्था एका राजकीय पुढाऱ्याची संबंधित संस्था आहे, तर हे काही काम त्यांनी थांबवलं नाही, उलट जोमाने हे काम चालू ठेवलेलं आहे. आत्ता देखील हे इतकं नगरपालिका बेमुरवत आहे, आत्ता देखील इथं काम चालू आहे. वास्तविक पाहता ही जी जागा आहे ही शासनाने जवळपास साडेसोळा गुंठे जागा प्ले ग्राउंडसाठी दिलेली होती. तर ह्या जागेत फक्त दहा टक्के बांधकाम अलाउड आहे, परंतु ह्या जागेत जवळजवळ सोळा गुंठ्यापैकी बारा गुंठ्यात बांधकाम करण्यात आले आलेलं आहे. आणि ह्यांनी जे आदेश प्राप्त केलेले आहेत ते टोटल चुकीचे आहेत. हे ह्यांना काय कुठलं ते परवानगी दिलेली नाही बांधकामाला, काय नाही काय नाही. बांधकामी फक्त जर पाहिलं, त्यांनी एक मंत्रालयातली एक परवानगी आणली, त्याच्यानुसार जर पाहिलं तर दहा टक्के साडे सोळा गुंठ्यातून दहा टक्के म्हणलं तर एक दोन दोन गुंठ्यातसुद्धा म्हणजे दोन तीन गाळे बसत्यात जास्तीत जास्त, तेवढंच ह्यांना बांधायचं अलाउड आहे. परंतु ह्या नियम अटी धाब्या बसवले. दुसरं असं, यांना दोन हजार दहाला ही बांधकाम परवानगी दिली होती. ही बांधकाम परवानगी त्यांनी असं घेतली, रुपये न भरता ती बांधकाम परवानगी घेतली. याच्यावर सर्वसामान्य जर गेलं बांधकाम परवानगी मागायला तर पूर्ण डेव्हलपमेंट टॅक्स वसूल करूनच त्यांना परवानगी दिली जाते. परंतु यांनी फुकटात घेतली आणि दोन हजार पंधराला असं म्हणतात की आम्ही भरली अर्धी आणि आम्हाला माफ करा, अर्धी माफ करा. माफ कदापि होऊ शकणार नाही. त्याचं कारण असं आहे की ह्यांनी हे बेकायदेशीर बांधकाम केलेलं आहे. प्लॅन असा मंजूर आहे ह्याचा, ही जागा आहे अशी दोन्ही बाजूने निमुळती आहे, तर परवानगी बी त्यांना तशीच होती. पहिला गाळा झाल्यानंतर त्याच्या पाठीमागे त्याच्या पाठीमागे अशी परवानगी होती, परंतु ह्यांनी बेकायदेशीर बांधल्यामुळे त्यांनी त्यांना नोटीस काढली. परंतु आता जे शिव आलेले आहेत त्यांना म्हणलं साहेब हे फार चुकीचं होतं, ही लोकशाहीची जी क्रूर चेष्टा होती. मी इकडं आंदोलनाला बसलो नाही, मला जरा अभ्यास करावा लागेल. अहो म्हणलं तर आधीचे जे मुख्याधिकारी होते त्यांनी अभ्यास करूनच दिलेला आहे, तुम्ही कुठला अभ्यास करणार? आणि ह्यांचं direct of of town planning Maharashtra राज्य यांनी यांचं अपील फेटाळलेलं आहे. या नोटिशीच्या विरोधात ते गेले होते, नाही असं नाही, पण ते फेटाळलेलं आहे.
भिमथडी शिक्षण संस्थेच्या विरोधामध्ये मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकारी यांनी काय आदेश काढला होता आणि या काढलेल्या आदेशाची आपण या ठिकाणी जाहीर होळी केलेली आहे. म्हणजे आदेश काय होता आणि होळी का केली याबद्दल सांगा.
पहिल्यांदा दोन हजार सोळामध्ये मी जिल्हा भ्रष्टाचार निर्मूलन समितीकडे रीतसर पुराव्यानिशी तक्रारी अर्ज केला. त्याच्यावर जिल्हा अधिकाऱ्यांनी दोन उपजिल्हाधिकारी, एक प्रांत अधिकारी, एक जिल्हा प्रशासन अधिकाऱ्यांची समिती नेमली आणि त्या समितीने या दोन्ही जी दिसतात, एक रस्त्याच्या बाजूला यांची वीटना वीट मोजली आणि हे बांधकाम देखील मोजलं आणि त्यांनी सिद्ध केलं की ह्यांनी मालमत्ता कर आणि डेव्हलपमेंट टॅक्स कर असे मिळून चौदा साडे चौदा लाख रुपये थकवलेले आहेत. मग त्याला नोटीस काढली ह्यांनी. नोटीस काढल्यानंतर ते आजतागायत जवळजवळ सत्तेचाळीस लाख रुपये थकीत बाकी निघते व्याजासह, परंतु ते देखील यांनी भरलेलं नाही. आता एक दोन महिन्यापूर्वी, दोन तीन महिन्यापूर्वी ते परत गेले, एक कलम एकशे चोवीस खाली, नगररचना कलम एकशे चोवीस खाली अपील केलं. जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात असा आदेश दिला होता की यांची वसुली करा, परंतु आज मितीपर्यंत त्याची वसुली झालेली नाही. आणि हे आदेश या आदेशाला या मुख्य अधिकाऱ्यांनी अक्षरशः केराची टोपली दाखवलेली आहे. मग हा आदेश कुच कामी आहे म्हणून तुम्ही जाळलेला आहे. बेकायदेशीर बांधकामासाठी बी मुख्य अधिकाऱ्यांनी जवळजवळ चार वेळा नोटीस काढल्या, काम थांबवा, बांधकाम पाडतो, तसं काही झालेलं नाही. म्हणून मी हा म्हणून मी त्यांचे ते आदेश आहे ते जाळलेले आहेत.
गेले सात दिवस झाला आपण या ठिकाणी शासन प्रशासनाच्या विरोधामध्ये उपोषण करत आहात आणि उपोषण करत असताना विविध प्रकारचं तुम्ही विविध प्रकारच्या माध्यमातून सत्याग्रह तुमचा सुरू आहे आणि आज या ठिकाणी तुम्ही मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्या आदेशाची आपण जाहीर होळी केलेली आहे केलेली आहे. तर या जाहीर आदेशाची जी आपण होळी केली या माध्यमातून आपण या शासनाला काय इशारा द्याल?
मी या शासनाला निषेध म्हणून हे केलेले, त्याचबरोबर ह्या दौंड नगरपालिकेचे पुढारी कसे काम करतात नाही का, लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण, स्वतः लाखो रुपये थकबाकी थकवतात, बुडवतात, परंतु जनसामान्याचे जर पैसे थकले तर त्यांचं नळ कनेक्शन कट झालं केलं जातं, मालमत्ता सील केली जाते. ही जनतेवरचा अन्याय निदर्शनात आणण्यासाठी मी इथं मूक आंदोलन केलेलं आहे.
तर या ठिकाणी आपण पाहत होता गेले सात दिवस झालं <clears throat> उपोषण करते विनायकजी माने या ठिकाणी उपोषण आणि विविध प्रकारच्या माध्यमातून सत्याग्रह त्यांचा सुरू आहे. भीमथडी शिक्षण संस्थेचा जो अनागोंदी गलथान किंवा बेकायदेशीर जो कारभार आहे या कारभार विरोधात त्यांनी या ठिकाणी उपोषणाचा हत्यार उचललेला आहे, रणशिंग फुंकलेला आहे आणि सात दिवस झालेला आहे. या ठिकाणी मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकारी यांचा आदेश असताना देखील या ठिकाणी भीमथडी शिक्षण संस्थेचं जे काही बेकायदेशीर बांधकाम आहे ते सुरूच आहे. त्यामुळं या ठिकाणी विनायक माने जे उपोषण करत आहेत याची शासनाने तात्काळ दखल घ्या घ्यावी आणि या ठिकाणी त्यांना सामाजिक न्याय द्यावा अशी या ठिकाणी आम्ही Sangh Nayak News मीडियाच्या माध्यमातून शासन प्रशासनाला मागणी करत आहोत. आपण पाहत होता Sangh Nayak News, कॅमेरामॅन महेंद्र रणधीरसह मी सदाशिव कांबळे, Sangh Nayak News, दौंड, पुणे.